गावठी पिस्तूलसह तीन जिवंत काडतूस जवळ बाळगणारा रेकॉर्डवरील आरोपीस कोतवाली पोलिसांनी ठोकल्या बेड्या. अहिल्यानगर शहरातील क्लेरा बुश ग्राउंड येथे काहीतरी करण्याच्या उद्देशानं एक इसम कमरेला शस्त्र लावून संशयरित्या फिरत आहे, अशी माहिती कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकातील अंमलदारांना याची माहिती देऊन कारवाई करण्यास सांगितले. पोलीस अंमलदार यांनी मिळालेल्या माहितीनुसार सदरील ठिकाणी गेले असता तेथे एक इसम संशयितरित्या फिरताना दिसला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी पिस्टल व तीन जिवंत काडतूस सापडले. त्यास त्याचे नाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव बिरजा उर्फ बिरजू जाधव, राहणार पाटील हॉस्पिटलच्या मागे कोठी असे सांगितले. पोलीस अंमलदार सूरज दिलीप कदम यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात आर्म ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदबाड हे करीत आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदबाड, पोलीस अंमलदार विशाल दळवी, महिला पोलीस अंमलदार रोहिणी दरंदले, दीपक रोहकले, तानाजी पवार, सूरज कदम, सचिन लोळगे, राम हंडाळ, महेश पवार, प्रतिभा नागरे यांनी केली आहे.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.